लोकमान्य टिळक आणि आण्णाभाऊ साठे या दोन महान नेत्यांचा, लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी आणि आण्णाभाऊ साठे यांची जयंती हा एक दुग्ध शर्करा योग आहे. त्या नेत्यांना आपण विसरत चाललोय. तर प्रथमतः आपण या दोन नेत्यांना अभिवादन करूया आणि आपल्याला थोडीफार माहिती आहे ती तुमच्याकडे पोहोचवावी. आता त्यांना सांगितलं की सिंहाचं काळीज असावं लागतं, पण मला थोडंसं वेगळंच वाटलं. वाघमारे सरांचा मुलगा म्हणजे वाघाच काळीज पाहिजे, सिंहाचं काळीज उचलून घेतलं त्यांना. तर कसं आहे, बऱ्याच मुलींनी मुलांनी छानपैकी त्यांच्या जीवनावरती माहिती सांगितली आणि अशी मुलं पुढे येऊ लागल्यानंतर ना बाकीच्यांना पण हुरूप आला पाहिजे. तर लोकमान्य टिळक हे स्वातंत्र्य लढ्यातील एक अग्रणी नेते होते. तेल्या तांबोळ्याचे सर्वसामान्य जनतेचे पुढारी नेते होते. भारतीय असंतोषाचे जनक म्हटले त्यांना. आणि त्या काळामध्ये दोन स्वातंत्र्य लढ्यामध्ये दोन प्रवाह होते. एक जहाल गटाचा होता आणि दुसरा मवाळ गटाचा, असे दोन प्रवाह होते. जहाल गटामध्ये लाल बाल पाल म्हणजे लाला लजपतराय, बिपिनचंद्र पाल आणि बाळ गंगाधर टिळक, आणि मावळ गटामध्ये गोखले, आगरकर, महात्मा गांधी. तर यांच्यामध्ये स्वराज्य आणि सुराज्य याच्याबद्दल जो वाद होता, म्हणजे मवाळ गटाला पाहिजे होतं सुराज्य पाहिजे होतं आणि जहाल गटाला स्वराज्य पाहिजे होतं. आपलं राज्य आल्यानंतर आपण चांगलं राज्य बनवू शकतो, स्वराज्य बनवू शकतो, असा त्यांचा त्यावरती विश्वास होता. तर लोकमान्य टिळकांचं एक परखड व्यक्तिमत्व आणि त्यांच्या प्रत्येक गोष्टीतून एक प्रामाणिकपणा आणि देशप्रेम ओतप्रोत असं भरलेलं होतं. आणि खोटेपणा त्यांना कधी आवडत नव्हता. जो खोटं बोलायला घाबरतो तो जगात कशालाच घाबरत नाही असं ते म्हणायचे. खोटेपणा कधी त्यांना आवडत नाही. तर अशा विचाराचे हे परखड विचाराचे नेते. आणि दुसरे आण्णाभाऊ साठे, वयाच्या तेराव्या वर्षी सांगली जिल्ह्यातील वाटी गावातून ते मुंबईला चालत गेले. पोटात भुकेची आग असताना सुद्धा त्यांनी एवढं मोठं अल्प शिक्षण, दीड दिवसाच्या शिक्षणामध्ये काय साध्य करणार आहे माणूस बघा. आपण एवढ्या शिक्षणामध्ये किती आपण मिळवलं, किती ज्ञान प्राप्त केले आपण, पण त्यांच्या पोटात भुकेची आग असताना त्यांना स्वस्थ बसू दिलं नाही. त्यांना वेड लागलं होतं समाज प्रबोधनाचं आणि त्या समाज प्रबोधनामधून त्यांनी जनतेला जाग करण्याचं काम केलं आणि गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी लोकांची मन जागवण्याचं, मन पेटवण्याचं त्यांनी काम केलं. त्यांनी इतक्या कादंबऱ्या लिहिल्या, त्यांच्या बऱ्याचशा कादंबऱ्या मी वाचली.
जाधव सरांनी वाचली, मॅडमनी वाचली. तर त्याच्या त्यांच्या त्या कादंबऱ्या अनेक देशामध्ये गेल्या, त्या कादंबऱ्यावरून अनेक चित्रपट निघाले. अतिशय साधा माणूस, तोही आपल्या मनाला किंवा आपल्या विचाराला एक प्रकारे चांगल्या प्रकारे त्यांनी जीवनामध्ये एक प्रेरणा देण्याचं काम केलेलं आहे. त्यांच्या लेखणीमधून, लेखणीची धार तलवारीसारखी त्यांच्या लेखणीची धार होती. तर त्यांनी आयुष्यभर परिस्थितीशी झगडत असताना सुद्धा समाज प्रबोधनाचं काम सोडलं नाही आणि त्यांच्या त्या कर्तृत्वाची आपल्याला सतत प्रेरणा मिळत राहील. तर अशा या दोन नेत्यांना परत एकदा मी अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.